धुळे जिल्ह्यासह राज्यात अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. शासनाकडून अद्यापही काही शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळालेली नाही. एकीकडे शेतकरी नुकसान भरपाईपासून वंचित असताना दुसरीकडे मात्र जिल्हाधिकाऱ्यांच्या आलिशान दालनाच्या नूतनीकरणासाठी तब्बल दीड कोटी रुपयांचा खर्च होत असल्याने यावर संतप्त प्रतिक्रिया उमटत आहे. जिल्हाधिकाऱ्यांच्या दालनावर होणारा कोट्यवधींचा खर्च फालतू असून संवेदनहीन शासन आणि भ्रष्ट प्रशासन यांची युती असून बंगल्यावर पन्नास लाख रुपये आणि दालनाच्या नूतनीकरणावर दीड कोटींचा केलेला खर्च म्हणजे भ्रष्टाचाराचा शॉर्टकट आहे, असं म्हणत माजी आमदार गोटे यांनी प्रशासनासह शासनावर सडकून टीका केली आहे. जिल्हा नियोजन समितीच्या निधीतून जिल्हाधिकाऱ्यांच्या नवीन दालनाच्या नूतनीकरणासाठी दीड कोटी रुपये मंजूर करण्यात आले आहे. त्यांचं काम देखील सुरू करण्यात आलं. मात्र निधी वितरित झालं नसल्याचं सांगत अंदाजपत्रक देण्यास सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी टाळाटाळ केली आहे. एकीकडे राज्यातील शेतकरी संकटात असताना दुसरीकडे मात्र जनतेच्या पैशांची कशा प्रकारे उधळपट्टी होत आहे या प्रकरणातून समोर आलं आहे. याआधीही अनेक जिल्हाधिकारी त्या कार्यालयात बसत होते, त्यांना कुठलीही अडचण आली नाही. मग आत्ताच जिल्हाधिकाऱ्यांचं अलिशान दालन नूतनीकरण करण्याचं गरज काय होती, असा संतप्त सवाल देखील गोटे यांनी केला आहे. या दीड कोटींच्या निधीतून जिल्हाधिकाऱ्यांचं अलिशान नवीन दालन, दोन व्हिडिओ कॉन्फरन्स हॉल यांसह इतर बाबींचा समावेश आहे. कोट्यवधी रुपयातून मंत्र्यांच्या बंगल्याचं नूतनीकरण करण्याचं प्रकरण ताजं असतानाच धुळ्यातल्या जिल्हाधिकाऱ्यांच्या आलिशान दालनाच्या नूतनीकरणावर होणाऱ्या दीड कोटींच्या खर्चामुळे नवीन वादंग निर्माण होण्याची दाट शक्यता आहे. राज्यातील परिस्थिती पाहता मुख्यमंत्री यावर काय भूमिका घेतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
हे राज्यकर्त्यांचं पावलावर पाऊल टाकून प्रशासन पलटायचं निघालेलं आहे. हे अत्यंत दुर्दैवाची बाब आहे. हे संवेदनहीन शासन आणि भ्रष्ट प्रशास प्रशासन यांची युती आहे. आता मागचे कलेक्टर बसवत नाही तिथे, संजय शिर्डी साहेबांपासून सगळे बसतात. काय अडचण होती तिथे? काय बंगल्यावर पन्नास लाख रुपये, ऑफिसवर दीड कोटी रुपये, उधळपट्टी आहे आणि भ्रष्टाचार करण्याचा शॉर्टकट आहे. त्याला काय मूल्यमापन नाही.
फर्निचरचे काय भाव निश्चित केलेले नाही. आलं लक्षात? त्यामुळे आणि शेतकरी आत्महत्या करतायत, वाहून गेले. काय त्यांच्या घरामध्ये खायची सोय राहिली नाही. लाज वाटली पाहिजे असा खर्च करताना. अतिशय बेशरमपणाचं लक्षण आहे. सगळ्यांना आलिशान ऑफिस कार्यालय पाहिजे. आता हे मंत्री ज्या मंत्र्याच्या बंगल्याचं रिनोव्हेशन करतात किंवा ऑफिसचं रिनोव्हेशन करतात, त्याच्या आधीचे मंत्री बसवत होते ना, तुम्ही काय करता? थोडा बदल झाला मंत्रिमंडळामध्ये की एकेका बंगल्यावर दीड दीड कोटी रुपये खर्च करायचे. म्हणजे याचा अर्थ असा आहे की सामान्य माणसाची नाळ तुटली यांची, यांना ज्याच्या दुःखाशी काही घेणं देणं नाही. आपल्याला ऐशोआराम मिळाला पाहिजे. आता मुख्यमंत्री एकवीस लाखाचा पलंग घेतात, समजलं? जमा अधिकाऱ्यांवर या सरकारचं नियंत्रण नाही. नियंत्रण कशाबद्दल आहे? फक्त पक्षाच्या लोकांची कामं करण्याबद्दल. हे लोक, हे सगळे अधिकारी, आता ती बाई एक बदलून गेली, फडणवीस आपली काय दगडे पाटील.
ऐकतो म्हणा.
आता इथे जे आयुक्त येणार आहेत त्यांनी अडीच कोटी रुपये मंत्रालयात दिले. कोणाला दिले? या या महिलेने शंभर कोटी रुपयापेक्षा जास्त भ्रष्टाचार केला आहे. मी हे कागदपत्र न पाहता सिद्ध करू शकतो. पण तक्रार करणार कोणाकडे? हम नंगे तुम नंगे, सब नंगों का बाजार.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.